PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
अज्ञात चोरट्यानं गोठ्यात बांधलेल्या एक लाख चाळीस हजार रुपये किमतीची दोन जर्सी गाई आणि एक रेडी अशी तीन जनावरे चोरून नेल्याची घटना मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी गोडसेवाडी, तालुका सांगोला येथे उघडकीस आली आहे. विक्रांत विष्णू गोडसे, राहणार गोडसेवाडी, तालुका सांगोला हे शेती आणि शेतीपूरक व्यवसाय म्हणून पशुपालन व्यवसाय करतात. गोडसे यांनी त्यांची जनावरे शेतातील गोठ्यात बांधली होती आणि रात्री ते अकरा वाजता घरात झोपी गेले. दरम्यान गोडसे हे मंगळवारी दिनांक तीन सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजता गायींची धार काढण्यासाठी शेतातील गोठ्यात गेले असता त्यांना साठ हजार रुपये किमतीची एका काळ्या पांढऱ्या रंगाची शिंगे नसलेली जर्शी गाय आणि दुसरी साठ हजार रुपये किमतीची काळ्या पांढऱ्या रंगाची शिंगे असलेली जर्शी गाय तसेच वीस हजार रुपये किमतीचे म्हशीची एक रेडी अशी एक लाख चाळीस हजार रुपये किमतीची तीन जनावरे दिसून आली नाही. गोडसे यांनी कुटुंबासमवेत गायब असलेल्या तीन जनावरांचा शोधाशोध घेतला, परंतु ती मिळून आले नाही. त्यामुळे त्यांची खात्री झाली की आपली जनावरे कोणीतरी चोरून नेली आहेत. याबाबत विक्रांत गोडसे यांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.